नमस्कार मित्रांनो, राज्यातील अ, अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे जे बाधित शेतकरी झालेले आहेत त्या बाधित शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं जे पीक कर्ज असतं त्याला पुनर्रचना करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली. आता मित्रांनो, अ, शेतकऱ्यांच्या मनात बहुतांश प्रश्न आहेत की नेमकं पुनर्रचना म्हणजे नेमकं काय असतं, केंद्र सरकार अन कर्जमाफी करणार आहे का, आणि या कर्जमाफी जर जर केंद्र सरकारनं केली तर थकीत शेतकऱ्यांचं नेमकं काय होणार, असे हजारो अ, प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. मला कमेंट्स पण आल्या होत्या, अ, तसे फोन येत होते. तर मित्रांनो, यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवा असं मला वाटलं आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, त्या वेळेस व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे राज्यात एवढी अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती यंदा झाली आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. आणि मित्रांनो, राज्य शासनाच्या मार्फत जे अ, सात सवलती असतात, म्हणजे एक पूर परिस्थिती आली किंवा दुष्काळासारखी परिस्थिती आली तर अ, महत्त्वाच्या सात सवलती देण्यात येतात. तर त्यातील दोन सगळ्यात महत्त्वाच्या सवलती म्हणजे मित्रांनो, पहिली की जे पीक कर्ज असतात त्याच्या वसुली स्थगिती देण्यात येते. तशी राज्य सरकारने एक जी आर काढून स्थगिती देण्यात आली, अ, म्हणजे पीक कर्जाची स्त-, वसुली करण्यास स्थगिती देण्यात आली. त्यानंतर मित्रांनो, सहकार विभागाच्या माध्यमातून देखील एक जी आर काढण्यात आला. यामध्ये दुसरा विषय म्हणजे, अ, जे पुनर्गठन करायचं असतं त्यासाठी ते पुनर्गठन करण्यासाठी शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन करण्यासाठी मित्रांनो मान्यता देण्यात आली. सो मित्रांनो, राज्य सरकारने हे दोन निर्णय काढले सहकार विभागाच्या मार्फत. आणि मित्रांनो, अ, यानंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने एक प्रस्ताव केंद्र शासनाला दिला आणि यामध्ये शेतकऱ्यांना करावयाची मदत, झालेलं नुकसान आणि याबद्दल एक पूर्ण एक, अ, एक हे दिला, प्रस्ताव दिला. आणि यानंतर मित्रांनो, आज एक केंद्र शासनाकडून निर्णय आलेला आहे की राज्यातील श-, जवळपास सव्वीस लाख शेतकऱ्यांच्या जे हजारो कोटींचं जे कर्ज आहे त्याला पुनर्रचना देण्यास मान्यता देण्यात आलेली. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं की पुनर्रचना म्हणजे नेमकं काय, तर मित्रांनो पुनर्रचना म्हणजे याला आपण, अ, फार्मर्स लोन, अ, रिस्ट्रक्चरिंग स्कीम म्हणतो. यामध्ये मित्रांनो आपलं जे कर्ज असतं ते कर्जाचं जे व्याज असतं मित्रांनो, ते व्याज, अ, जे असतं पहिल्या वर्षी ते वाढणं वाढण्यात आलेलं असतं. तर थोडक्यात मित्रांनो, हे व्याज जे पहिल्या वर्षीचं व्याज आहे हे, हे व्याज, अ, श-, अ, केंद्र शासन किंवा राज्य शासन भरतं. आणि मित्रांनो, अ, जे अल्प मुदतीतलं कर्ज असतं ते दीर्घ मुदतीत आणि, अ, मध्यम मुदतीत असं वाढवण्यात येतं मित्रांनो. सो मित्रांनो, थोडक्यात, अ, अल-, रिस्ट्रक्चरिंग म्हणजे प-, पुनर्रचना म्हणजे मित्रांनो थोडक्यात, अ, रा-, राज्य आणि केंद्र शासन पहिल्या वर्षीचं व्याज भरणार. सो मित्रांनो, पुनर्गठन आणि पुनर्रचना हे या दोन्ही ज्या, अ, शब्द आहेत ते एकच आहेत मित्रांनो. यामध्ये फक्त आजचं मरण उद्यावर ढकललं जातं, बाकी काही नाही मित्रांनो. फक्त जे पहिल्या वर्षीचे व्याज आहे ते केंद्र सरकार भरणार असतं. सो मित्रांनो, नेमकं मग आता यामध्ये जर पुनर्रचना राज्य सरकार किंवा केंद्र सरकार जर करणार असेल तर ही पुनर्रचना केंद्र सरकार कशामुळे करते, कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली मित्रांनो, मग पुनर्रचना करायची नेमकी काय गरज आहे? कारण की आपल्याला माहिती आहे राज शेतकऱ्यांचं यावर्षी एवढं अतोनात नुकसान झालं, शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालं, आता शेतकरी कर्ज भरण्याच्या परिस्थितीत नाही आहे. आणि शेतकरी आता मित्रांनो तीस जून दोन हजार सव्वीसची वाट बघतात की कर्जमाफी होईल. मग हा निर्णय घेण्याची काही आवश्यकता नव्हती, कारण की शेतकरी मित्रांनो कर्जमाफी सध्या जरी म्हणजे म्हणजे पुनर्रचनाची जरी स्कीम आणली किंवा केंद्र शासनाने जरी काही निर्णय घेतला तर शेतकरी सध्या पुनर्रचना करण्यासाठी किंवा पुनर्गठन करण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैसाच नाही आहे. मग केंद्र शासनाला हा निर्णय घेण्याची काहीच गरज नव्हती. आणि मित्रांनो यापूर्वीचा जर आपण इतिहास जर थोडक्यात बघायला गेलो तर जेव्हा जेव्हा कर्जमाफी झालेली मित्रांनो त्यामध्ये पुनर्गठन केलेले किंवा पुनर्रचना केलेले शेतकरी हे पात्र झालेले नाही आहेत. त्यामुळे कुठेतरी मित्रांनो हा एक मुद्दा हा महत्त्वाचा आहे, शेतकऱ्यांना कुठेतरी यामध्ये अडकून ठेवायचं आणि शेतकऱ्यांकडून जितके होतील तेवढे शेतकरी कर्जमाफीतून बाहेर पड पाडायचे, जेणेकरून राज्य सरकारवर जो येणारा भार आहे मित्रांनो तो भार कमी होत असतो. कारण की यामधून जर समजा वीस टक्के दहा टक्के लोकांनी जरी पुनर्रचना किंवा पुनर्गठन केलं तर मित्रांनो त्यातील तेवढ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची केंद्र सरकारला किंवा राज्य सरकारला गरज पडत नसते. सो मित्रांनो हा एक खूप महत्त्वाचा विषय होता, केंद्र शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आणि आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आपल्याला नेमकं काय करावं लागेल. तर मित्रांनो हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, पण शेतकऱ्यांकडे दोन तीन पर्याय आहेत. एक म्हणजे पुनर्रचना किंवा पुनर्गठन करून पैसे भरून जे व्याज आहे त्यामध्ये सवलत घ्यायची का. त्यानंतर जर दुसरा निर मुद्दा असा की जर ते करायचं नसेल तर शेतकरी कर्जमाफीसाठी थांबू शकतो. मित्रांनो तेच म्हणजे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला ही महत्त्वाची माहिती द्यायची होती. मित्रांनो हा जो निर्णय घेतलेला आहे हा एकदम शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यासाठी घेतलेला निर्णय आहे आणि तुम्हाला हा निर्णयच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचा होता. मित्रांनो तुमचे जर काही प्रश्न असतील तर आपला हेतू असतो आपलं तुमच्यापर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचवण्याचा. जर आपले काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न करा. जर काही प्रश्न राहिले असतील तर त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. आणि मित्रांनो आपला हेतू असतो तुमच्यापर्यंत खरी माहिती पोहोचण्याचा. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कळकळीची विनंती आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओची जी लिंक आहे ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.